इंदिरानगर परिसरातील हरिओम फेस पांडवनगरी येथे परीक्षेच्या निकालात अपेक्षित गुण न मिळाल्याने विद्यार्थ्याने नैराश्यातून तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता घडली आहे. या प्रकरणी 12:15 वाजता दिनांक 13 फेब्रुवारी रोजी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ओमकार किरण उगले, वयवर्ष 18, राहणार पांडवनगरी, इंदिरानगर असे गळफास घेतलेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. ओंकार यांनी नुकतीच जेईची परीक्षा दिलेली होती. या परीक्षेचा निकाल दिनांक 13 रोजी जाहीर झाला. या निकालात त्याला अपेक्षित गुण न मिळाल्यामुळे तो नाराज झाला. या नैराश्यातून त्याने सकाळी 9 वाजता राहत्या घरातील बेडरूममध्ये असलेल्या छताच्या पंखाला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हवालदार ढवळे हे करीत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.